म्हणजे समजा आता अम, एखादे मी पीठ आणून ठेवलं आणि त्या पिठाची टेंडन्सी मॉइश्चर घेण्याची आहे, तर त्याचे एक अशी कडकच होऊन जातं ना, केक म्हणतो तसं काढल्यावरती एक त्या अम, जे पिशवी आहे ना त्याच्या मापाचीच एक हलकासा असा केक आला, मग ते तुकडे होतात.
हां.
सो त्याला केकिंग म्हणतात.
हां.
सो एक प्रकारे पाणी मॉइश्चर केलं. सो जी डाय प्रॉडक्ट्स मी विकत असेन, समजा काही पिठं करून, काही विविध प्रकारचे कणिक किंवा असे रेडीमिक्स, तर मला असं गिऱ्हाईक माझं जेव्हा कटोपण करतं, हे काय, त्याला वाटणार हे खराब झालं, म्हणून ते फ्री फ्लोईंग राहावं, चार चमचे काढायचे पड्डीची येतं, तर त्याला अँटी केकिंग म्हण.
मस्त. हं, हं, हं. हं, हं. हं.
सो हे सगळे ॲडिटिव्ह आहेत, त्यातलं काहीही विषारी नसतं, काहीही प्रिझर्वेटिव्ह नाही. These are called as a functional. जसं पेक्टिननी मला तो एक जॅमचा घट्टपणा आला, तसं ह्यानी माझं पीठ असं फस फसकन छान निघून आलं.
हं.
घरात बघ असं नीट आपण डब्याचं झाकण नाही लावलं तर कधी कधी ज्वारी बिरी काय होते आणि इव्हेंच्युअली ती खराब होईल ना मॉइश्चर गेलं तर.
हो. होय.
तर म्हणून तो Anti caking agent.
नक्की, नक्की.